नमस्ते, कवलेज किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण गावठी मेथीची भाजी करणार आहोत. ही अतिशय चविष्ट भाजी असते आणि चपातीबरोबर तर अतिशय छान लागते. लई भारी अशी भाजी आहे. तर चला आता आपण प्रथम भाजी ही धुवून चांगली कापून घेऊया. हे बघा, ही भाजी अशी खालून ह्याचं हे जे खाली आहे ना सगळे देठ आहेत ते हे काढून टाकायचे आपण आणि एवढीच घ्यायची भाजी. आता मी सगळी कापून घेते ही भाजी. हे बघा, आता मी कापून घेतलेली आहे भाजी ही. आता आपण धुवून घेऊया चांगली हिला. ही अलगद अलगद धुवायची चांगली आणि 4-5 वेळेला धुवायला लागते ही. ही अलगद काढायची वरची वरची, कारण ही समुद्र मेथी आहे ना, हिला खाली रेती असतेच, ते आपण व्यवस्थित अशी काढायची असते. हे बघा, आता दाखवते तुम्हाला मी. खाली अशी रेती असते ही बघा, ही अशी. त्याच्यामुळे आपल्याला साफ करायला लागते. 4-5 वेळेला चांगली साफ करून घ्यायची असते आणि अलगद काढायची. आता मी करून घेते साफ. हे बघा, माझी आता ही चौथ्यांदा मी तिला धुवून घेते चांगली. आता अलगद अलगद काढून घेतलेली आहे आणि याच्यात आता काहीच राहिलेलं नाही. हे बघा, रेती नाही काही नाही, एवढी साफ करायची असते आपल्याला ही. आता माझी झालेली आहे. आता मी मेथी कापून घेते. हे बघा, मेथी आता ही आपण कापून घ्यायची. आता सरसरीत अशी कापून घ्यायची आपण मेथी. आता ही कापून घेते मी. आता मी गॅस चालू केला आहे आणि 2 चमचे छोटे तेल घातलेले आहे. आता ह्याच्यात प्रथम आपण कांदा घालून घेऊया. आता कांदे मी मोठे 2 घेतलेले आहेत, कारण मेथीच्या भाजीला कांदा तुम्ही जास्त घालाल ना तर ते आणखी सुंदर होते भाजी ती. आणि आता ह्याच्यात आपण लगेच मिरचीसुद्धा घालून घेऊया. 2 मिरच्या घेतल्यात मी. आणि हा चांगला गुलाबी होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. आता आपला कांदा चांगला झालेला आहे गुलाबी. आता आपण मेथी टाकून घेऊया याच्यात. आणि सगळं मीडियम गॅसवरच करायचं आपण, हाय फ्लेम करायची नाही गॅसची. आणि हे आता आपण परतून घेऊया पहिला. आणि ह्याच्यात हळद घालून घेऊया आपण. आता अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण मीठसुद्धा टाकून घेऊया. आपल्या चवीपुरतं मीठ आपण टाकून घ्यायचं.
आणि ही थोडी साखर घालायची. तुम्ही साखर घालून बघा, अतिशय छान लागते ही मेथीची भाजी. थोडीशी साखर घालायची, अर्धा चमचा, आणि अतिशय टेस्टी अशी लागते ही भाजी. तुम्ही करून बघाल ना तेव्हा तुम्हाला समजेल की याची टेस्ट काय आहे ती. आता ही आपण परतून मीडियम गॅसवर 7-8 मिनटं आपण त्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घेऊया. आता आपले 2 मिनटं झालेली आहेत फक्त आणि आपण हे परतून घेऊया. हे अशी शिजवून घ्यायची एकदम बारीक गॅसवर. हे असं मध्ये मध्ये परतून घ्यायचं. हे बघा, आता 5 मिनटं झालेली आहेत, आपली भाजी झालेली आहे आणि हे खोबरं मी घालून घेते आता याच्यात आणि मिक्स करून घेते. आता आपली भाजी झालेली आहे, मी आता सर्व करून घेते. आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक अशी भाजी, गावठी मेथीची भाजी करून दाखवली. तर तुम्ही हा व्हिडिओ माझा बघितलात तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.